भारताचे ज्येष्ठ नेते शरदचंद्र पवार यांचे हात बळकट करण्यासाठी राष्ट्रवादीच्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी आपण आहात तेथे स्वतःपासून कार्यास सुरुवात करून पवार यांचे विचार कार्य समाजापर्यंत पोहोचवून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षास स्वबळावर सत्तेपर्यंत पोहोचवावे असे आवाहन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे वक्ता सेलचे प्रदेशाध्यक्ष प्रदीप सोळुंके यांनी ANJANGAON SURJI येथील मेळाव्यात केले आहे. पवार यांच्या एक्क्याऐंशीव्या वाढदिवसानिमित्त प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या आदेशाने ANJANGAON SURJI येथील नगरपंचायत सभागृहात आयोजित या राष्ट्रवादी परिवार संवाद मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी विधान परिषदेचे उपाध्यक्ष शरद तसळे तर प्रमुख पाहुणे म्हणून एनसीपीच्या ज्येष्ठ नेत्या सुरेखा ठाकरे, एनसीपी जिल्हाध्यक्ष सुनील वराडे, ज्येष्ठ नेते अरुण गावंडे, महिला जिल्हाध्यक्षा संगीता ठाकरे, संतोष महात्मे, वक्ता सेलच्या प्रदेश सरचिटणीस कल्पना बुरंगे, तालुकाध्यक्ष सुरेश राऊत इत्यादी मान्यवर उपस्थित होते. या प्रसंगी इतर पक्षातील अनेक पदाधिकारी यांनी राष्ट्रवादी पक्षात प्रवेश केला. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक या मेळाव्याचे मुख्य आयोजक वक्ता सेलचे जिल्हाध्यक्ष प्रदीप येवले यांनी तर सूत्रसंचालन स्मिता घोगरे यांनी केले, तर आभार नीलिमा कडू यांनी मानले. हा मेळावा यशस्वी करण्यासाठी अफसर बेग, अशफाक भाई, नगरसेवक फेमुद्दीन, अमर कुकडे, सुरेश फुके, अनंत हरणे, राजेश तायडे यांनी विशेष परिश्रम घेतले.
नाही, हा जो कार्यक्रम आहे माननीय प्रदेशाध्यक्ष माननीय आमदार जयंतराव पाटील साहेब यांनी प्रदेशाध्यक्ष नात्या या नात्यानं मला आदेश दिला, वक्ता सेलचा प्रशिक्षण प्रमुख या नात्यानं आदरणीय पवार साहेबांच्या वाढदिवसानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा संवाद परिवार समाजाचं मेळा आयोजन करायचं आहे. त्यामुळे तुमच्या टीमचे जे वक्ते आहेत त्यांना सात विषय दिले, ते सात विषयाचं प्रशिक्षण देऊन महाराष्ट्रभर ते पाठवावे. त्यानुसार पूर्ण महाराष्ट्रभर येवलेसारखे अनेक वक्ते महाराष्ट्रभर फिरलेले आहेत आणि आज मी मुद्दाम प्रदीप येवले यांच्या आग्रहास्तव स्वतः प्रदेशाध्यक्ष या नात्यानं याच परिवार संवादाला मार्गदर्शन करण्यासाठी आलेलो आहे.
असं वाटलं किंवा स्थानिक स्वराज्य हे आहे निवडणुका.
आता भविष्यात निवडणुका आहेतच, या निवडणुकीतून या माध्यमातून प्रशिक्षित कार्यकर्ते निर्माण करणे, प्रशिक्षित कार्यकर्ते नवीन जोडणे, त्यांना खराब पक्ष काय समजून सांगणे, विरोधकाचे काय उणे आहेत ते समजून सांगणे हाही त्याचा हेतू आहे.
हां.
परंतु हा जो कार्यक्रम आहे पवार साहेबांचा वाढदिवस आणि नगर परिषद आणि जिल्हा परिषद हे तर टार्गेट आहेत, त्याला गृहीत धरूनच या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे.
रवींद्र वानखडे, Vidarbha news, ANJANGAON SURJI.